थंडीच्या दिवसामध्ये बऱ्याच हिरव्या पालेभाज्या बाजारामध्ये येतात, त्यामध्ये हा एक चाकवत असा प्रकार आहे. चाकवताच्या भाजीचा गरगटा खूप सुंदर होतो, चवीला पण थोडासा वेगळाच लागतो. रेग्युलर गरगटा आपण बनवतो त्याच्यामध्ये याचा गरगटा एकदम वेगळा लागतो, चवीला छान असतो. तर आपण आज चाकवताचा गरगटा बनवूया. चाकवत मी इथं निवडून घेतलेला आहे चिरून व्यवस्थित. आता त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. एका पातेल्यामध्ये इथे मी शिजायला टाकते चाकवत. अर्ध पा ग्लास पाणी घातलेला आहे आणि तो गॅसवरती शिजतोय तोपर्यंत आपण साईडला डाळ पण लावून घेऊया. इथे मी अर्धा कप तुरीची डाळ घेतली आणि एक कप इथे मी त्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. हे पण स्वच्छ धुवून आपण कुकरमध्ये याला शिजायला टाकूया. डाळ मी वेगळी टाकली कारण चाकवत शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि डाळीला थोडासा जास्त वेळ लागतो, तर मग तोपर्यंत चाकवत फारच जास्त प्रमाणामध्ये शिजेल म्हणून मी डाळीला आणि शेंगदाण्याला इथे वेगळं टाकलेलं आहे शिजायला. गरगट्यामध्ये आपण अख्खे शेंगदाणे टाकले ना, गरगट्याला छान वेगळी अशी चव येते, त्यामुळे मी अखंड शेंगदाणे टाकले. तुम्हाला हवं तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट बनवून पण टाकू शकता. मी इथे गरजेप्रमाणे पाणी घालून अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता याच्या कुकरच्या दोन शिट्ट्या घेऊया आपण. इकडे भाजी शिजून पण तयार आहे. मी गॅसवरून पातेलं खाली उतरलेलं आहे. आपण भाजी आतून दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया, म्हणजे ती थंड होईल आणि थंड झालं की आपल्याला त्यामध्येच बारीक करायचं. मी मिक्सरला भाजी लावणार नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरला पण लावू शकता, बारीक पेस्ट करू शकता, पण मी इथं पोटॅटो मॅशर असतं ना, त्याने थोडंसं हलकंसं बारीक करते. बघू शकता तुम्ही, बारीक पण झालं लगेच. आता आपण कुकर चेक करू तर तुम्ही बघू शकता छान वाफ झालेली आहे, डाळ आणि शेंगदाणे मस्त शिजलेले आहेत. खूप सुंदर चव लागणार आहे याची भाजीमध्ये. इथे मी एक टोमॅटो आणि कोथिंबीर, मिरची आणि लसणाची पेस्ट घेतली. कढई ठेवून आता आपण दोन चमचे तेल घालू. तेल कडलं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. ते छान कडले की आपण मिरचीची पेस्ट बनवलेली ती लगेच टाकून घेऊ. मिरचीची पेस्ट एक दोन मिनटं आपण इथं परतूया, कारण मी कच्च्या मिरचीचा ठेचा बनवलेला आहे, त्यामुळे ते वेळ लागेल थोडंसं त्याला फ्राय व्हायला. दोन मिनटं टे मिरची परतून झाली की आपण लगेच टोमॅटो टाकायचा त्याच्यामध्ये. अर्धा चमचा मीठ घालूया. अगोदर पण आपण मीठ घातलेलं आहे भाजीमध्ये, म्हणून या इथे कमी घालूया थोडंसं. हे छानसं परतून झालं की अर्धा चमचा हळद घालायचे. बाकी कुठलेही मसाले घालायचे नाही, एकदम साध्या पद्धतीने चाकवत बनवायचा, खूप टेस्टी होतो साध्या पद्धतीने बनवल्यावर सुद्धा. आता भाजी आपण मसाल्यांमध्ये टाकूया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आपण मसाल्यांमध्ये पण बऱ्याच वेळा गरगटा बनवतो, पण कधी कधी असं साधा सिंपल पण बनवून बघायचा, छान आणि अप्रतिम चवीला लागतो. आता डाळ शिजलेली आणि शेंगदाणे आपण लगेच भाजीमध्ये टाकून घेऊ. हे छान असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मस्त टेस्ट येणार आहे या भाजीची. आतापासूनच किती छान दिसते, खायला पण छान लागणार आहे. हवं तर तुम्ही न पाणी घालता सुकी पण तशी खाऊ शकता किंवा टिफिनला वगैरे देऊ शकता. आता मी ही घरात वापरणार आहे खायला सगळ्यांना, त्यामुळं पाणी टाकलेलं आहे. तेच भांडं विसळून मी थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जेवढी लोकं खाणार आहेत त्याप्रमाणे पाणी टाकू शकता. परत मी थोडंसं अर्ध्या ग्लासापेक्षा थोडंसं कमी पाणी घातलं आहे. हे मिक्स करून आपण एक पाच ते सहा मिनटं चांगलं शिजवून घेऊया. बघू शकता तुम्ही जवळजवळ सात मिनटं झालेत, मी याला छान शिजवलेलं आहे भाजीला. छान वास सुटलेली आहे, भाजी पण शिजलेली आहे व्यवस्थित. आता आपण एका बाउलमध्ये त्याला छान असं सजवून घेऊया. तर अशा प्रकारे आज चाकवतची गरगटा भाजी म्हणून तयार आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि जर अशीच छान छान रेसिपी आणि साध्या सिंपल रेसिपीज जर तुम्हाला बघायच्या असतील तर Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.